श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींचे महाराष्ट्रात घरोघरी वाचले जाते पुस्तकाचे वाचन करणे व वा करून घेणे हा एक सांस्कृतिक भाग झाला आहे त्याचप्रमाणे साने गुरुजींची लिहिलेले मातृप्रेमाचे स्रोत घरोघरी वाचले जाते या पुस्तकाचे आचार्य अत्रे यांनी उत्कृष्ट रसग्रहण लिहिले आहे नमस्कार तर आजपासून आपण श्यामची आई या कथेचा प्रारंभ करत आहोत तर चला सुरू करूयात पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापावर अवलंबून असतो त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापावरच अवलंबून असते त्याच्या बऱ्या वाईटांचा पाया लहानपणीच भरला जात असतो पाळण्यात असतानाच आईच्या अंगा खांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओटावर आपले नाव काही कारण असणे असं मी करीत नाही हिमालयाच्या दर्याखोऱ्यात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाहीत राणावणातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय व फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणाला लागलेला नाही समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोती असतील की ज्याची जगासवार नाही पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील परंतु मानवजातीस त्याचे अद्याप दर्शन नाही वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिजनीतूनही अजून दिसले नाहीत मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असं मी करीत नाही मी निर्दोष होत आहे हळूहळू उन्नत होत आहे ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे मोठं होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आई बापच उत्पन्न करतात आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय माई बापच कळत वा न कळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचे शिक्षण सुरू झालेले असते आईच्या पोठात गर्भरूपाने जीव आला त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे जी विचार केले असतील ज्या भावना हृदयात खेळवल्या असतील जी कर्मे केली असतील त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तके तयार केली जात असतात जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही आजूबाजूचे सारे जग सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवित असते परंतु या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आई बाप शिकवतात मुलाच्या शिक्षणात जास्तीत जस्त जास्त आई वाटा आईबापाचा असतो व त्यातही आईचा अधिकच आईच्या पोटातच मुळी जीव राहिला आईशी एकरूप होऊन तो जीव बाहेर पडला जणू तिचाच होऊन बाहेर आला बाहेर आल्यावरहीच आईच्याच सानिध्यात त्याचा लहानपणी तरी भौतिक वेळ जात असतो तो आईजवळ हसतो आईजवळ रडतो आईजवळ खातो पितो आईजवळ खेळतो खिदळतो झोपतो झोपी जातो आईजवळ त्याची उडब सुरू असते म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय आई देह देते व मनही देते जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारी ही तीच लहानपणी मुलांवर जे परिणाम होतात ते दृढतम असतात लहानपणी मुलांचे मन रिकामे असते भिकाऱ्याला चार दिवसाच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरा वाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते त्याप्रमाणेच बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडा निवड न करता आधाशासारखे भराभर त्याचा संग्रह करीत असते अगदी लहान दोन चार महिन्याच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडाचा त्याच्या मनावर त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो असे बायका म्हणतात याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते मातीसारखे मेनासारखे असते द्यावा तो आकार त्याला मिळेल आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकला होईल आईने ऊसाचा रस आंब्याचा रस प्याली तर मुलाला थंडी होईल त्याप्रमाणे आईने मुला देखत आदळापट केली तंडण केलं तर मुलाच्या मनास खोकला होईल परंतु ही गोष्ट आया विसरतात आईचे बोलणे चालणे हसणे सवरणे मुलांच्या असमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे बुद्धीचे हृदयाचे दूध होय मुलाला दूध पाचताना आईचे डोळे मस्तराने लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर पित्यावर नातेवाईकांवर सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून असते मुलाच्या समीप फार जपून वागावे वातावरण स्वच्छ राखावे सूर्यचंद्रांना माहिती असो वा नसो त्याचे किरणांनी कमळे फुलतात ही गोष्ट खरी आईबापांना व इतर लोकांना माहिती असो वा नसो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलत असतात हे खरे सूर्यचंद्राच्या किरणाप्रमाणे मनुष्याचे व्यवहार आईबापाची कृत्ये स्वच्छ सतेज व तमोहीन अशी असतील तर मुलांचे मने कमळाप्रमाणे रसपूर्ण सुगंधी रमणीय व पवित्र अशी फुलतील नाहीतर ती किडीने खाल्लेली रोगट फिकट रंगहीन व पवित्रहीन अशी होती मुलांचे जीवन बिघडवणे यासारखे पाप नाही स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी वसिष्ठ ऋषी वेदांमध्ये वरुण देवाला म्हणतात हे वरुणदेवा माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळीस जबाबदार धर असती जा जा जान कणियस उपारे कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठ असतो या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे आई बापांनी शेजाऱ्यांनी गुरुजींनी सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्याच्याजवळ वागावे श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करीत असे आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारित परंतु श्याम सांगत नसेल सारे सवंगडी आपापल्या अप जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत आपल्या सोपत्यांची जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्या स्मृती त्याला येत असत श्याम तू सर्वांचे ऐकून घेतोस पण स्वतःचे मात्र कार्य काहीच सांगत नाही असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत एके दिवशी असाच चालला होता श्याम भरल्या आवाजाने म्हणाला माझ्या स्वतःच्या पूर्वजनांची स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते कारण गतायुष्यातील चांगल्याबरोबर वाईटही आठवते पुण्याबरोबर पापही आठवते मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गाडून टाकीत ता आहे ही पिशाच पुन्हा वर उठून माझ्या नयेत म्हणून माझी ही धडपड आहे जीवन निर्दोष निर्मळ व्हावे ही माझी तळमळ हेच माझे हेच माझे स्वप्न कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यांपरी हुरहुर हीच एक अंतरी परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा चांगल्या गोष्टीचे चिंतन केल्याने मनुष्य चांगला होत जातो असे तुम्हीच नेहमी म्हणता लहान गोविंदा म्हणाला त्यावर भिका म्हणाला परंतु आपण चांगलेच आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष आहोत असा अहंकार ही जडवायचा श्याम गंभीर होऊन म्हणाला मनुष्याला स्वतःचे वाईट सांगवयास जशी लाज वाटते त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे सांगवयास लाज वाटते आत्मप्रौढींचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येऊ अशी देवाला माझी प्रार्थना असते नारायण जरा हसत म्हणाला मी निरहंकारी आहे याचाच एखाद्या वेळेस अहंकार व्हायचा मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जायची श्याम म्हणाला या जगात जपावे तेवढे थोडेच ठाई ठाईक मोहक मोह आहेत कोसळ कडे आहेत शक्य तोवर जपावे यत्न करावे प्रामाणिकपणे झटावे आत्मवंचना करू नये अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते सदैव सावध राहिले पाहिजे श्यामचा मित्र राम म्हणाला आपण का एकमेकांपर्के आहोत तू व आम्ही अद्यापी एकरूप नाही का झालो आपल्या आश्रमात आता खाजगी असे काही एक नाही आपण सारी एक जे आहे ते सर्वांच्या मालकीचे तू आपुली अनुभव संपत्ती का बरे चोरून ठेवतोस तुझ्या जवळ वादविवाद आम्हाला करावयाचा नाही आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी कसला आहे गर्व तुझ्या जीवनात ही माधुरी ही सरळता ही कोमलता हे प्रेम हे गोड हसणे ही सेवावृत्ती ही निरहंकारिता कोणतेही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती हे सारे कोठून आले ते सांग आम्ही आजाऱ्यांची शुश्रूषा करतो तूही करतोस परंतु आजाराची आई होतोस आम्हाला काय होता येत नाही तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपलासा करतोस परंतु त्याच्याजवळ चार तास बसून बोलूनही त्याचे मन आम्हाला ओढून का घेता येत नाही सांग ही जादू कोठून पैदा केलीस सांग तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला ही कस्तुरी कोणी ओतली श्याम वराडातील एक दंतकथा तुला माहिती आहे का एकदा वराडात एक श्रीमंत वराडा व्यापाऱ्याचे टोले जंग घर बांधले जात होते त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तेथे कस्तुरी विक्या विकयास आला श्रीमंत व्यापाऱ्याने त्या कस्तुरी विक्यास भाव विचारला तो कस्तुरी विका ता तिरस्काराने म्हणाला तुम्ही दक्षिणेतले गरीब लोक काय घेणार कस्तुरी पुण्याला जाऊन काही कपली तर पाहावं याचे त्या श्रीमंत व्यापाऱ्यास राग आला तो म्हणाला तुझी सारी कस्तुरी मोज त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेत जाऊन सांग त्या व्यापाऱ्याने सारे कस्तुरी खरेदी केली व गाऱ्यात मिसळून दिली वराड्यातील त्या घराच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असे सांगतात श्याम तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली आमच्या जीवनाला ना वास ना रूप, ना रूप गंध तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला हा रंग कोणी दिला सांग श्यामच्याने आता रहावे ना तो गंभीरपणे व गहिरा म्हणाला माझ्या आईचे हे देणे गड्यांनो माझ्या जे काही चांगले आहे ते माझ्या आईचे आहे आई माझा गुरु आई माझी कल्पतुरु तिने मला काय काय तरी दिले तिने मला काय दिले नाही सारे काही दिले प्रेमळपणे बघावयास प्रेमळ बोलावयास तिनेच मला शिकवले मनुष्यावर नव्हे तर गुरांवर फुलापाखरांवर झाडामाडांवर प्रेम करावयास तिनेच तर शिकवले अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिनेच शिकवले कोरड्यांचा मांडा करून कसा खावा व दारिद्र्यातही स्वत्व व सत्व न गमविता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले आईने जे शिकवले त्याचा पर्दाशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे त्यातून भरदार जोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो येऊ माझ्या आईनेच जीवनात अत्तर होतले मी म्हणत मनात म्हणत असतो मदनतरंगी करुणी निवास सुवास देई मम जीवनास तीच वास देणारी रंग देणारी मी खरोखर कोणी नाही सारे तिचे थोर माऊलीचे सारी माझी आई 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 असे म्हणता म्हणता श्यामला घहीवरून आले त्याच्या डोळ्यातून घळाघळा अष्टुधारा गळू लागल्या भावनांनी त्याचे ओठ त्याचे हात हाताची बोटे थरथरू लागले थोडा वेळ सारेच शांत होते ताऱ्यांची थोर शांती तिथे पसरली होती नंतर भावनापूर थोडा ओसरला व श्याम म्हणाला गड्यांनो माझे असे काही सांगण्यासारखे नाही परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करीन आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन तिच्या स्मृती अळवीन रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन चालेल का हो चालेल सारे म्हणाले राम म्हणाला देवाला मागितला एक डोळा देवाने दिले दोन गोविंदा म्हणाला रोजच सुधारस प्यावयास मिळणार रोजच पावनगंगे डुभावयास मिळणार तर ही होती आजची प्रस्तावना कशी वाटली ती नक्कीच सांगा आणि नेक्स्ट भागमध्ये श्यामने सांगितलेल्या प्रसंग आपण सादर करणार आहोत धन्यवाद